ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 73 87 377801. हिवाळी अधिवेशनात वाळू माफियांविरोधात ठाम भूमिका. सुधीर मुनगंटीवारांची मंत्री महोदयांकडे थेट तक्रार, कठोर कारवाईची मागणी. नागपूर येथे सुरू असलेल्या महाराष्ट्र विधानसभा हिवाळी अधिवेशनात राज्यातील वाळू माफियांच्या प्रश्नावर गंभीर चर्चा झाली. भाजपचे ज्येष्ठ आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी सभागृहात उभे राहून वाळू माफियांच्या वाढत्या कारवायांविरोधात मंत्री महोदयांकडे थेट तक्रार केली आणि तातडीनं कठोर पावले उचलण्याची ठाम मागणी केली आहे. मुनगंटीवार यांनी स्पष्ट केलं की राज्यातील अनेक भागांमध्ये बेकायदेशीर वाळू उत्खनन सर्रास सुरू आहे. संघटित वाळू माफियांमुळे शासनाचा मोठ्या प्रमाणावर महसूल बुडत असून नदीपात्रांचे प्रचंड नुकसान होत आहे. याचा थेट फटका पर्यावरण, शेतकरी आणि सामान्य नागरिकांना बसत असल्याचं त्यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिलं. सभागृहात मांडलेले ठळक मुद्दे. वाळू माफियांची दहशत वाढल्यामुळे नागरिक तक्रार करण्यास घाबरत आहेत. अवैध उत्खननामुळे नद्यांचे नैसर्गिक प्रवाह बिघडत असून पूरस्थितीचा धोका वाढत आहे. कारवाई केवळ कागदोपत्री होत असून मुख्य सूत्रधारांवर ठोस कारवाई होत नाही. काही ठिकाणी प्रशासनावर दबाव टाकून वाळू चोरी सुरू असल्याचा गंभीर तक्रारी आहेत. मुनगंटीवार यांनी मंत्री महोदयांकडे मागणी केली की वाळू माफियांविरोधातील तक्रारींची सखोल व निष्पक्ष चौकशी करावी. अवैध उत्खनन करणाऱ्यांवर कडक कायदेशीर कारवाई करावी. महसूल, पोलीस व खनिकर्म विभागांमध्ये प्रभावी समन्वय साधावा. ड्रोन, GPS, online ट्रॅकिंगसारख्या तंत्रज्ञानाधारित उपाययोजना प्रभावीपणे राबवाव्यात. या मुद्द्यांवर मंत्री महोदयांनी सभागृहात उत्तर देताना योग्य ती चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याचे आश्वासन दिल्याची माहिती आहे. मुनगंटीवार यांच्या आक्रमक भूमिकेमुळे वाळू माफियांचा प्रश्न पुन्हा एकदा विधानसभेच्या केंद्रस्थानी आला असून सरकार पुढे कोणती ठोस पावले उचलते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
रेतीसारख्या संवेदनशील विषयात एक पोलीस अधीक्षक रिपोर्ट करतो, हे डिसिप्लिन आहे? हा राकेश जाधव नावाचा अधिकारी बाहेर येऊन आपल्या सहकारी अधिकाऱ्यांना सांगतो, मेरा कोई बाल बाका नहीं कर सकता, कोई बाल बाका नहीं कर सकता. रेती चोरीमध्ये याचं क्षेत्र नाही आहे. हा त्या चिमूरमध्ये जातो, चिमूरमध्ये जाऊन गाड्या सोडतो आणि आत्ता ती फाईल आज चहल साहेबांनी आज मागितली. मंत्री महोदय, कुणाची बाजू घेतोय आपण? अरे, वाळूचे कणरगडता पहिले तेल निघे, आता नोटाचे बंडल निघतात. तुम्ही या SDPO ला वाचवण्यासाठी तुम्ही त्या डिसिप्लिनरी ऍक्शन करता. काही तर मन आपल्याला आहे की नाही? आपण काय पत्थर के सनम झालो आहे?
तुम्ही आता त्यांना निलंबित करा. त्यांना वाचवण्यासाठी डीजी ऑफिसमध्ये यंत्रणा आहे. मी स्वतः डीजीला भेटलो, डीजीनी चारदा फोन केले, फाईल निघता निघत नव्हती. चारदा मी प्रत्यक्षात स्वतः भेटलो. अशा डीजी मॅडम असेल तर मला म्हणे मैं क्या कर सकती हूं. खरंच आहे, कुठे गेला महाराष्ट्र? अध्यक्ष महाराज, अपेक्षा ही आहे, तुमच्या जिल्ह्याचा मी पालकमंत्री राहिलो आहे, कधीतरी जाण ठेवा. तुम्ही आता त्यांना निलंबित करा आणि निलंबित करून फक्त ही डिसिप्लिनरी ऍक्शन नाही, त्याची एसीबीची चौकशी करा.
प्रश्न घ्या.
नागपूर एसीबीला प्रकरण द्या आणि त्याची बाकी माहिती व्यक्तिगत मी तुम्हाला देतो. तुम्ही एसीबीची चौकशी आणि त्याचं निलंबन, खरे खरे जर तुम्ही भ्रष्टाचार विरोधी काम करणारे गृहराज्यमंत्री असाल, खरे असाल, खोटे असाल तर मग उत्तर बदलून द्या, पण खरे असाल तर आता निलंबित करा. कोणाच्या दबावावर येऊ नका. मी स्वतः चारदा गेलो आहे डीजी ऑफिसमध्ये, काही लाज राहिली नाही प्रशासनाला.
मंत्री महोदय, मंत्री महोदय, उत्तर द्या.
ज्येष्ठ सदस्य सन्मान्य सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी सांगितलेली परिस्थिती, सांगितलेली घटना आणि केलेली मागणी ही निश्चितच अतिशय जबाबदार पद्धतीने आपण ही मागणी केलेली आहे. घटना देखील गंभीर आहे. जी विभागीय, ऐकून घ्या, ऐकून घ्या ना, जी विभागीय चौकशी आता त्यांनी सांगितलं की डीजी ऑफिसमध्ये 32 दिवसापासून फाईल पडलेली होती आणि तिथे एक काहीतरी व्यवस्था आहे, रॅकेट आहे की ती फाईल येऊ देत नाही, तर निश्चितपणे तातडीनं ह्या विभागीय चौकशीचा अहवाल मागण्यात येईल आणि विभागीय चौकशीचा अहवाल आल्याबरोबर जे या ठिकाणी मागणी करण्यात आली की एसीबीची चौकशी आणि निलंबन हे दोन्ही करण्यात येईल.
उत्तर उद्या, उत्तर उद्या. वडेट्टीवार साहेब, उत्तर उद्या, पहिले उत्तर तर घ्या. वा, चला चला, झालं झालं झालं. हा,
मंत्री महोदयांना गंभीरपणे एक गोष्ट लक्षात आणून देतो. एक मिनिट ओ मंत्री महोदयांच्या एक गोष्ट, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, माईक सुरू करा.
थांबा ना, थांबा, बोलत आहे ना ते, बोलत आहे. हा हा
ए वडेट्टीवार साहेब, मी मंत्री महोदयांच्या एक गोष्ट लक्षात आणून देतो.
हा.
मी स्वतः जबाबदारीने सांगितलं की त्यांची फाईल दाबण्यात आली. आज जेव्हा लक्षवेधी आली तेव्हा ती फाईल चहल साहेबांकडे आज आली. आता तुम्ही सांगताय निलंबन न करता आम्ही चौकशी करू, तर तुमच्या माहिती करता सांगतो की तो ज्या पद्धतीने तिथं डायलॉग देतोय सलीम जावेदचे की मेरा कोई कुछ बिघाड नहीं सकता, आपण निलंबन कशासाठी करतोय की चौकशीमध्ये त्यांनी हस्तक्षेप करू नये, एवढाच मुद्दा आहे. निलंबन म्हणजे शिक्षा नाही, एवढी जी काही सामान्य ज्ञान आहे, जनरल नॉलेज आहे, ते आमच्या इकडे आहे. म्हणजे कोण बनेगा करोडपतीमध्ये प्रश्न विचारला तर आम्ही सांगतो निलंबन ही शिक्षा नाही आहे म्हणून. पण आपल्याला विनंती आहे की हे सामान्य ज्ञान सरकारला आहे का की निलंबन म्हणजे शिक्षा नव्हे. निलंबन करण्याचं उद्दिष्ट जेव्हा या संदर्भातलं परिपत्रक काढलं गेलं तेव्हा कोणत्याही चौकशीवर त्याचा अनुकूल प्रतिकूल परिणाम त्यांनी करू नये म्हणून त्याचं निलंबन आहे. निलंबन म्हणजे शिक्षा कोण म्हणताय? तुम्ही आत्ता निलंबन करा, त्या चौकशीवर कोणताही अनुकूल प्रतिकूल परिणाम होणार नाही. आज ती फाईल गेली, इतके दिवस पडून राहिली, चार चारदा गेल्यावर पडून राहिली, याचा अर्थ काही तर गंभीर आहे. हा, वाचवायचं असेल तर वाचवा, काही अडचण नाही. वाचवायचं असेल तर वाचवा, सांगा आम्हाला वाचवायचं आहे, काही अडचण नाही.
चला.
पण कमीत कमी अशा पद्धतीने डिसिप्लिन पोलीस विभागाचं बिघडू देऊ नका की एसपीच्या विरोधात जाऊन.
चला. मंत्री महोदय उत्तर द्या.
अध्यक्ष महाराज बोलू द्या ना, बोलू द्या ना, गंभीर विषय आहे.
झालं ना? बोललेत ना आपण. हो हो, मांडला आपण, मांडला ना आपण, मांडला ना.
आपण ताबडतोब निलंबन करावं ही मंत्री महोदयांना हात जोडून आग्रही मागणी आहे.
सन्माननीय मंत्री महोदय.
सभागृहाचे ज्येष्ठ सदस्य सन्मान्य सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना माझी विनंती आहे, आपण सभागृहाचे ज्येष्ठ सदस्य आहात, निश्चितच सरकारवर कोणाचाही दबाव नाही, कारण ह्या देशाचं नेतृत्व सन्मान्य पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी करतात आणि राज्यामध्ये हा गृह विभाग सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात अतिशय भक्कमपणे चांगलं काम पारदर्शक पद्धतीने या ठिकाणी करतो. कुठल्याही दोषी व्यक्तीला लपविण्याचा सरकारचा कुठलाही उद्देश त्या ठिकाणी नाही आहे, परंतु आपली जी प्रक्रिया आहे, मी आपण सांगितली, आपली जी कार्यपद्धती आहे त्या कार्यपद्धतीत विभागीय चौकशीचा अहवाल येणाऱ्या आठवड्यात मागून, ह्याच येणाऱ्या आठवड्यामध्ये मागून तात्काळ निलंबन आणि एसीबीची चौकशी आपण जे सांगितली ते करणार.